नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अभिजित काळे आणि आपण पाहत आहात आपला शेतकरी मित्र. ज्या मित्रांना नवीन जर्सी गाईचा व्यवसाय चालू करायचा आहे किंवा एच एफ जातीच्या गायींचा व्यवसाय चालू करायचा आहे, त्यांना पूर्णपणे मार्गदर्शन मिळण्यासाठी आपण ह्या नवीन शेडवरती आज व्हिजिट दिलेली आहे. यांनी पूर्णपणे व्यवसाय जो चालू केलेला आहे, ह्यांना जुना काही अनुभव नसताना यांनी दुग्ध पा दुग्ध व्यवसाय सुरुवात केली आणि त्या दुग्ध व्यवसायासाठी त्यांनी पूर्णपणे एच एफ जातीच्या गायी निवडलेल्या आहेत. त्यांनी मुक्त मुक्त अशा पद्धतीचा गोठा तयार केलेला आहे आणि त्यामध्ये पूर्णपणे ज्या पण गायी आहेत त्या खरेदी करूनच व्यवसाय चालू केलेला आहे. आपण नवीन व्यवसाय चालू करताना काय काय आपल्याकडून चुका होतात आणि त्या चुका होऊ नये म्हणून आपण जी काय काळजी घ्यावी लागते त्याचा पूर्णपणे ह्यांना अनुभव आलेला आहे. साधारणतः अडीच ते तीन वर्ष झाले यांनी व्यवसाय चालू करून. आपण त्या शेड शेडविषयी पूर्णपणे त्यांचं नियोजन कसं चालतं, काय चालतं, आपण त्यांच्या मालकांकडून जाणून घेऊयात. तर आपण त्यांच्या मालकांना त्या शेडबद्दल माहिती विचारू द्या. मालक, आपलं नाव काय?
रोहित धनाजी पाटील,
हां, आपला पत्ता कुठला येते?
राहणार कुंभेज, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. मालक, आपलं वय किती?
वय सत्तावीस रनिंग.
सत्तावीस वर्ष वय. आपलं शिक्षण काय?
शिक्षण बी इलेक्ट्रॉनिक्स झालेलं, E N T C,
B electronic E N T C. कुठून केलं शिक्षण आपण?
J S P M Pune.
S P M Pune. आपण मग इंजिनिअरिंग करून सुद्धा आपण दुग्ध व्यवसायामध्ये उतरलात, त्याबद्दल काय?
म्हणजे इंजिनिअरिंग करून तिथे दोन वर्ष जॉब केला, दहा बारा हजार रुपये पगार, त्याच्यात बारा तास आठ तास ड्युटी पण जायचे, दोन तास आणि यायचे दोन तास, असं बारा तास, आणि पूर्ण बिझी शेड्यूल.
हां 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 हां
त्याच्यापेक्षा आपण घरी जर काम केलं तर तेवढंच काम घरी केलं तर घर उभं राहते.
हां
या उद्देशानं तिथनं एक क्विक डिसिजन घेतला आणि राजीनामा देऊन आलो इकडे.
हां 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 मला मग आपण जो पण काही शेड आपण उभा केला, स्वखर्चातून उभा केला का काय आर्थिक आर्थिक भांडवल वगैरे कुठं?
हा, स्व स्वखर्चातून संपूर्ण उभा केलेला आहे. सुरुवातीला संपूर्ण शेड उभा केला.
हां
पहिल्यांदा एक गाय घेतलेली, तिच्यानंतर एक दोन एक दोन असं करत वाढवत गेलो.
हां
आज पाच गाय आहेत, दोन कारवडे आहेत.
हां आपण सुरुवातीला गाय आणली ती कुठून आणली आपण?
सुरुवातीला आणलेली मोडनिंब बाजारमधून, आणि ती एकोणपन्नास हजाराची, ही शिंगाची आहे ती एकोणपन्नास हजाराला आणलेली.
हां, कितीला बसली ती साधारणतः आपल्याला? हां, घेताना ती किती वेतात होती काय?
सगळं ही सगळी पहिल्या होती घे पहिल्यांदा घेतलेली ती.
सगळ्या गाय घेताना पहिल्या वेतात घेतलेल्या.
हा,
आणि मग नंतर क परत कसं कसं म्हणजे नियोजन केलं त्याचं?
आता ही आणल्यानंतर लगेच दुसऱ्यांदा गावातलीच एक घेतली, आणि जास्त करून बरेच गावात किंवा सांगोल्याला जा तिथे स्वस्त मिळते पाच दहा हजारानं.
हां हां हां
पण एक असा अनुभव आहे की जर आपल्या जवळच्या मार्केटमधल्या घेतल्या तर इथलं वातावरण त्यांना सेट होतंय.
हां
आता हा जरूर पाच हजाराने जास्त लागले असतील गावात, म्हणते ही महाग लागली ती महाग लागली, पण त्याच्या पाठीमागची कारणं असतात ना.
म्हणजे आपल्याच भागातल्या गायी निवडल्या तर त्यांना आपलं वातावरण सेट होत आहे. हां
जर दुसऱ्या भागात गेला आपण सांग सांगोल्याला गेला तर कोल्हापूर साईडच्या लांबच्या गाय येते, तिकडचं वातावरण आणि सोलापूर सिटीचं वातावरण, सोलापूर जिल्ह्याचं उष्ण असल्यामुळं त्या वातावरणाला ही मॅच होतील असं नाही.
हां हां. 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 हां.
त्यासाठी जवळचा बाजार शक्यतो निवडायचा.
म्हणजे ज्यांनी पण नवीन गाय घेताना आपल्या स- आसपासच्या परिसरातली गाय घेतलेली एकदम उत्तम.
हा, आसपासल्या आसपासच्या परिसरातले घ्यायचे, पाच दहा हजार जास्त जातील, पण पुढील ते आजारी पडण्याचं त्यांची मॅच्युरिटी होत नाही ना.
हां.
जर वातावरण बदललं तर आजारी माणूस आणि जनावर आजारी पडण्याचं कारण म्हणजे वातावरण बदल.
हां. हां हां. हां हां हां. बरं मालक, आपण ज्या- जो पण काय व्यवसाय निवडला, इतर कुठले व्यव- म्हणजे शेळी पालनाचा व्यवसाय निवडतात काय काय जण किंवा म्हैस पालन, आपण गा गाय पालनच का निवड, म्हणजे जर्सी एच एफ गायचंच कशी काय निवड केली?
म्हणजे कुठला पण व्यवसाय करताना असं करायचा की ती रोज माणसाला लागलं पाहिजे आणि ती घेतल्याशिवाय माणूस पण झोपला नाही पाहिजे.
हं. हां हां हां.
माणसाला दूध लागते, सकाळी चहा पिल्याशिवाय तर माणूस <laughs> चा चालू होत नाही आणि संध्याकाळी चहा पिल्याशिवाय झोपत नाही.
हां. हां हां.
आणि दुसरं पण भरपूर व्यवसाय आहेत, पण रोज लागणारी माणसाला काय गरज आहे त्याच्यात सध्या मग त्यानुसार दूध व्यवसाय निवडला.
हां. आपण अ, ज्या पण गायी त- आपल्या शेडवर तयार केल्या, आपण शेडवर काय म्हणजे आता नवीन वासरं वगैरे ह्या गायीपासून मिळाली काय तयार केली का?
हा, दोन आहेत ना, ही राधा बसलेली आहे ती त्याच गाईची समोर आहे त्या.
हां. त्या समोरच्या गायचीच आहे.
हा,
हिचं वय किती आता साधारणतः मला?
ह्या हिचं आता सात मार्चला एक वर्ष पूर्ण होते तिला.
सात मार्चला भरलंय का तिला?
नाही भरलं, एक दोनदा दोनदा हिटवर आलेली, पण आणखीन तरी जून जुलै पर्यंत भरायची नाही, जरा मजबूत असतो.
नाही का भरलं? माझं वगैरे केलं का तिला? हां. हं. हां हां. अं, आपण अं, नवीन वासरू भरताना म्हणजे प पहिल्यांदा भरताना त्याचं म्हणजे काय काय आपण लक्ष द्यावं लागतं, म्हणजे ते किती महिन्यात भरावं काय तसं काय त्याच्यासाठी?
म्हणजे आता काही माणसं कसं आली हिटवर एक दोन ह्याच्यात, आता माणसाचं माणसावरनं सुद्धा लक्षात घ्यायचं की सरकारनं बालविवाह थांबवलेत ना, कशासाठी?
हं. हां. हां.
अठरा वर्ष पूर्ण होऊन तिची पूर्ण वाढ व्हायसाठी.
हां हां.
तर जनावरांचं सुद्धा तसंच आहे, त्याची पूर्ण शारीरिक वाढ झाली पाहिजे. एक एक वर्ष जास्त होऊ द्या, काय अडचण येणार नाही, नाहीतर मग कमकुवत राहते जनावर.
हां हां.
उदाहरणार्थ ही मैना जी आहे ती लहानपणी भरलेली आहे, तिची आता शारीरिक वाढ होत नाही.
हां. हां हां. हाईट वगैरे कमी राहते तिची.
हा, पहिल्यानंतर तशीच राहणार, ज्या तिथल्या तिथंच बॉडी होणार, नंतर कमी होणार, असं होतं.
हां हां. हां हां हां. म्हणजे तिची पूर्णपणे शारीरिक वाढ झाल्याशिवाय तिला भरू नये.
शारीरिक वाढ झाल्याशिवाय भरायची नाही.
अं, आपण अं, ज- जनावरांना चारा वगैरे देतात, त्या चाऱ्यामध्ये काय काय द्यावं लागतं साधारणतः?
चाऱ्यामध्ये मक्याचा चारा असते, कडबा, ऊस.
हां. हां. हां.
आता पर्यायी वैरण ऊस नसावी, पण पर्याय नाही म्हणून ऊस वापरतो.
ऊसाचा असं म्हणजे तोटा काय होतं? बरेच शेतकरी मित्रांचं म्हणणं येतं की ऊसामुळे जनावर गाब जाण्यास वगैरे त्रास देतात, दूध भरपूर निघतंय पण.
हा, ऊसाचं जर प्रमाण जास्त असलं तर जनावर दूध दूध ऊस पण वेगवेगळ्या जाती, शहाऐंशीचा असेल तर दुधाचा जरा रिझल्ट येते शहाऐंशी झिरो बत्तीस, पण आपल्याकडे जो आहे त्याच्यानुसार आपण चालवतो.
हां. हां. मग ऊस जरी दिला तरी शहाऐंशीचा रिझल्ट चांगला आहे सगळ्यात.
हा, शहाऐंशी झिरो बत्तीसचा चांगला आहे, कारण मी स्वतः विकत घेऊन चार हजार रुपये गुंठ्यानं गावातला विकत घेऊन घातलेला आहे.
हां.
माझा इथं दोनशे पासष्ट असेल.
असं काय नाही म्हणजे आपण वाढ वाढ देता जनावरांना, माझं म्हणणं की ऊस घालून जनावराला पण वाड्यानं पण त्रास होता का तसं काय जनावराला?
हा. तसं माझ्या तरी अनुभवात नाही, फक्त प्रमाण असावं.
हां
प्रमाणानुसार आता जर हिटवर आल्यानंतर भरली आपण तर एक तीन महिने तपासीपर्यंत तर जास्त वाढ्याचं प्रमाण द्यायचं नाही, द्यायचं नाही.
हां द्यायचंच नाही. हां हां. आणि म्हणजे जनावरांची व्यवस्थित वाढ वगैरे होण्यासाठी त्याला काय औषध उपचार वगैरे म्हणजे खुराकात वगैरे काय?
खुराकात काय मी सध्याला तरी काही त्यांना एक्स्ट्रा काही सुद्धा देत नाही. आहे ही तीन टाइम वैरण असते त्याच्यावर.
हां.
ऊस
आणि खुराकामध्ये काय काय देता?
खुराकामध्ये सुग्रास, पीठ आणि पेंट.
हां, सुरास पीठ. पीठ आपण म्हणजे मार्केटमधून विकत घेता का स्वतः?
हा नाही नाही.
हां
आणि शक्यतो कुठला पण व्यवसाय असू द्या, काही असू द्या, स्वयंपूर्ण करायचा.
हां हां
म्हणजे बाहेरून खर्च आला नाही गेला नाही पाहिजे, पैसा बाहेर गेला नाही पाहिजे, वन टाइम इन्व्हेस्टमेंट होऊ द्या.
हां हां
घरचीच मका आहे, शेडमध्ये पंधरा पोती मका आहे आतमध्ये, इथं ह्या प्लॉटमध्ये केली मका केली, तिला दळायला जास्त पैसे जातात म्हणून गिरण विकत घेतली.
हां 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 हां
घरी गिरण आहे, मग इथनं घेऊन जायचं, दळून घरनं घेऊन यायचं.
हां.
घरचंही भागतंय, शेजाऱ्याचं घरचं घर पण चालतंय त्याच्यावर, आणि बरटा पण दळून आणतो.
आता आपल्या <clears throat> चालूला ताज्या वेलेल्या गाई वगैरे म्हणजे त्यांची माहिती देता का?
ताजी येलेली सध्याला एकच आहे, तिला तरी दीड महिना झाला तिला येऊन.
हां हां. तिला पाठीमाग काय होतं?
तिला पाठीमाग खोंड होतं, तिला विकून टाकलं.
खोंड होतं का? हां. आणि आता चाललं म्हणजे स एक सोडून सगळ्या
आता ही जी आहे राणी, तिला आता नववा सत्तावीस तारखेला चालू होते.
हां,
सत्तावीस तारखेला तिला नववा चालू आहे, तिला आठ तारखेला नववा पूर्ण होते, हिला चार तारखेला नववा पूर्ण होते.
नवा महिना. हां हां हां. आणि दुधाला म्हणजे एकदम जास्त दूध देणारे आपल्याकडे गाय किती लिटरपर्यंत दूध देते?
बारा लिटर ते चौदा लिटर पर्यंत ह्या गायीने दिलेला आहे.
त्या गायीने दूध दिलेलं आहे का?
हा, ही गाय आणि ही गाय,
ही पांढऱ्या का काळी मेंढी आपल्या गायीला अशी आपण स- प्रत्येक गायला नावानिशी ठेवा म्हणजे त्याबद्दल जरा माहिती आहे.
हा नाव ठेवलेलं आहे तिला.
प्रत्येक गायला नाव दिलेले आहेत का?
हा, जर हाक मारली तर येतेच.
म्हणजे त्यांना ती सवय लागून गेले नाव.
हा, सवय लागून गेलेली आहे.
हां हां
आणि जरी ओळखू येते ना, आता ती बिगर शिंगाची बुंडी जर म्हणलं तर कुठली, तर असं पण प्रॉब्लेम येतोय ना.
हां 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 त्यामुळे नावं दिलेली चांगली.
हा, नाव दिलेली आहे.
बरं, आपण शेडची स्वच्छता वगैरे त्याबद्दल जरा माहिती देता का? शेड स्वच्छ कधी?
स्वच्छता म्हणजे जर आता इथं जर शेण पडलं, सावलीला येऊन थांबते, जिला सावलीत थांबायची ती, तर इथलं फक्त संध्याकाळी उचलून पलीकड टाकायचं.
हां हां.
पलीकडचं डायरेक्ट ह्या जून ते डायरेक्ट मे मध्येच काढायचं.
वर्षातून.
पावसाळ्यात फक्त इथं जास्त किचकिच होते म्हणून बाहेर साचवायचं.
हां हां. मग पावसाळ्यात शेड पूर्णपणे
हा, पावसाळ्यात साधारण तीन ते चार महिने शेडमध्ये स्वच्छता ठेवावं लागते, कारण शेण जर असेल तर पाण्याचं प्रमाण जास्त आलं की खराब होते.
स्वच्छ ठेवायची. आणि हां, आपण रोजच्या रोज फक्त जी जिथं बसायची जागा आहे सावलीची तिथलं रोजच्या रोज दोन टाइम, एकच टाइम.
हा, इथलं फक्त दोन एकच टाइम संध्याकाळी झालं, आज संध्याकाळी झालं की उद्या संध्याकाळी डायरेक्ट झालं.
हां. मग जनावरांना वैरण वगैरे देताना त्यांना म्हणजे मुक्त सोडता का बांधावं लागतं त्यांना?
नाही नाही, जर वैरणीला जे त्याला कुंडे आहेत तिकडं स्वतःच्या स्वतःच्या कुंडीत खातेत, कुणाचं जमतंय ती तिच्या बरोबर खाते, कुणाचं जमत नाही ती स्वतंत्र खाते.
हां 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 हां. आणि आपण कुंड्या वगैरे, मी कुंड्या बघितल्या, कुंड्या आपल्या साधारणतः काय भाव बसली ती?
लांबी रुंदी वगैरे जास्त आहे कुंडीची?
सहा बाय दोनचे आहे, पंधराशे रुपयाला बाळेला कुंडी घेतलेली आहे ती, पंधराशे रुपयाला.
हां, पंधराशे रुपयाला. त्याच्यावर तारखा वगैरे लिहिलेल्या आहेत त्या कुंडी स्वच्छ करण्याची.
हा, ती आता ही त्याची पाण्याची टाकी आहे, तिच्यावर तारीख लिहिली आहे.
हां
कारण जर आपण जे कुठलं पाणी वापरताय त्याच्यात लवकर स्वच्छ नाही केलं की जंतू होतात ना, मग त्याच्यासाठी इकडच्या साईडनं तारीख आहे, दहा दिवसाचा गॅप आहे, त्याच्यानुसार धुताय.
हां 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 हां
आता सध्याला एकच आहे.
दहा हां हां हां
उन्हाळ्यात जास्त लागतंय पाणी, मग उन्हाळ्यात तिला तिथनं पाणी चालू करतोय, इथनं पाईप पुढं घेतलेला आहे त्याच्यातनं चालू करतो.
हां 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 म्हणजे दर साधारणतः दहा दिवसाला पूर्णपणे स्वच्छता पाण्याच्या किंवा कुंडीची स्वच्छता दर दहा दिवसाला होणे गरजेचं आहे.
हा, स्वच्छता करावंच लागतं. आणि पाण्यात पण फरक आहे.
हां
या पिणाऱ्यामध्ये बरं का, माझ्याकडे बोरचं पाणी आहे, विहिरीचं पाणी आहे आणि नदीचं पाणी आहे.
हां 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 हां
बोरचं जर पाणी असेल तर जरी क्षार जास्त असले पाण्यामध्ये तरी जास्त पितेत.
हां
विहिरीचं जरा प्रमाण कमी आहे आणि नदीचं पाणी लगेच खराब होते, चार पाच दिवसात त्याच्यात जंतू होते, कारण ती खूप दूरनं वाहत आलेलं असते, घाण जास्त असते त्याच्यात.
हां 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 आपण जे पण काही शेड तयार केला आहे त्याला आपल्याला खर्च किती आलाय काय?
आता मी ज्यावेळेस घेतले त्यावेळेस सेहेचाळीस रुपये स्टील होतं, साडेबाराशेला पत्रा होता, वरचा कोटिंगचा पत्रा आहे चौदा फुटी, इकडे चौदा बाय चौदा अठ्ठावीस पत्रे आहेत.
हां हां हां
आणि ही बहात्तर रुपये किलोनं नंतर दर कमी झाल्यानंतर असं जाळी, ह्याची मजुरी कुंड्यासहित आणि तिकडे कुटी मशीन आहे, एक लाख चाळीस हजार रुपये मध्ये नव्वद बाय चाळीसचा साडेतीन गुंठ्याचा शेड आहे.
हां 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 हां
त्याच्यामध्ये पलीकडे एक सुग्रास वैर वैरण कुटीसाठी गॅप ठेवलेला आहे पलीकडे.
सेपरेट खोली केलेली आहे.
हा, म्हणजे इकडचा फक्त ही तीनच गाळ्या वापरता येतात आपल्याला जनावराला म्हणलं की.
हां, आपण कालवडी तयार करताना काय काय त्याच्या म्हणजे काळजी काय काय घ्यावी लागते? कारवडी लवकर आपल्या शेडवर चांगल्या सदृढ तयार होण्यासाठी आपण काय काय करावं लागते काळजी?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिच्या आईला पाजलं पाहिजे तिला जास्त दिवस. तिला हा तिला म्हणजे आता अनुभव विकत घ्यायचा असतो ना, कारण मला तर काय नव्हता.
आपण दूध सोडताना डायरेक्ट कासाला सोडता का? हां
तिला जास्त आईला पाजले, तिची बसलेली आहे राधा, तिला तिच्या आईला पाजले.
हां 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 हां
आणि मग तिची आई जरा तिच्या आईला झाल्यावर हिच्या सडाला दुःख झालतं, किती जरी उपचार केले तरी बरं होईना.
हां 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 हां
मग शेवटी एक सड पूर्ण पाजत होतो तिला ह्या गाईला.
कारवडीला. हां हां
आणि जी तो न पाजलेला आहे का तेव्हा ती पाठीमागचं कारवाट आहे, त्याला चार महिने झालं पण एवढी वाढ झाली नाही, त्याला बकेटमध्ये दूध ठेवत होतो आम्ही.
हां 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 म्हणजे बकेटमध्ये दूध ठेवणं आणि कासाला पाजणं फरक.
हा, आणि कासाला पाजल्यावर सडाला अजिबात जखम होत नाही, त्यांची जी लाळ आहे ती त्या सडाला लागलीच पाहिजे.
हां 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 म्हणजे कासाला दूध पाजल्यानंतर
हा, आणि कारवड आणि खोंडात फरक आहे. खोंड जर असेल तर त्याला आतमध्ये जास्त वाढ झाली असते गर्भाशयामध्ये, त्याची चावण्याचं प्रमाण जास्त आहे त्याचं.
हां खोंड चावतं जास्त.
हा, तर थणाला जर दूध ही नाही गेलं तर जखम होण्याची शक्यता असते.
मालक, आपण जो पण काय आता हे व्यवसाय करता ह्याच्यामध्ये आपल्याला नफ्याचं प्रमाण वगैरे काय त्याबद्दल जरा माहिती देता का?
नफ्याचं प्रमाण जर तुम्ही स्वयंपूर्ण करत गेला तर नफा वाढत जाते.
हां
म्हणजे वैरण घरची पाहिजे, बाहेरची घेऊन पण परवडतंय, पण संपूर्ण परावलंबी चालत नाही.
हां. आता बरेच जणांचं असं क्षेत्र थोडं असतात, तुमचं क्षेत्र भरपूर असेल.
हा, क्षेत्र भरपूर जरी क्षेत्र भरपूर असलं तरी माझा ऊस आहे जवळ दोनच एकरात एक वर्ष काढलंय.
हां
हिथला एक प्लॉट, ही आणि ही, एवढ्यावरच वैरण एकामागे एक एकामागे एक करून मग गेल्या वेळेस जरा विकत घ्यायची वेळ आली.
हां हां
त्याच्यानंतर रुळाच्या वर एक शेत आहे, आता तिथं वैरण आहे, इथं आहे, त्याच्या खाली आता घास केलेला आहे.
हं.
आणि सलग येणारी वैरण परत परत कट करून येणारी शक्यतो लावायची.
हां हां हां
इथं घास लावलेला आहे, <clears throat> मेथी घास होता, त्याला खुरपण्याचा प्रॉब्लेम येते, वाढ कमी होती त्याची, ती काढलाय.
हां हां
आणि पलीकडे एक गोपीकृष्णा म्हणून आहे, ह्या घासापेक्षा मकवानापेक्षा ती गोपीकृष्णा घास आहे.
हां
आता खाऊन टाकलं त्यांनी.
हा पाहिलं शेत आप
हा, काडी सुद्धा ठेवत नाही तो, ती गाय काडी सुद्धा खाते.
हां
ती भावानं बंधुराजनं ऑनलाईन मागवला होता, सव्वा चारशे रुपयाला पन्नास ग्रॅम, त्या तळ्याच्या साईडला आहे गोपीकृष्ण घास म्हणून.
हां हां. मग ते किती लागतं त्याला एका गुंठ्याला साधारणतः त्याचं किती लागतं बी?
ती दोन गुंठ्यात जर आम्ही जून जुलैमध्ये लागण केली ती त्याची, दोन गुंठे लावलेलं आहे आम्ही, दाट लावलंय जरा, दोन अडीच गुंठ्यापर्यंत व्यवस्थित होते.
हं. हं.
बोधावर लावलं तर चांगलं येते मजबूत.
बरं, वासरांना दूध सोडताना किती सोडावं लागतं साधारणतः आणि त्याचं किती दिवस सोडावं लागतं काय?
आता सुरुवातीला वासराला पाणी लवकर पाजायचं नाही,
पाणी पाजताना किती दिवसात साधारणतः किती महिन्यापासून त्याला पाणी त्याचं जर?
दीड महिना तरी पाणी पाजायचं नाही.
हां
जर उन्हाळा असेल तर महिनाभरात पाजायचं.
हां
आता ह्या ह्याच्यात कारण हीटचं प्रमाण जास्त, शरीरातलं पाणी कमी झालं की त्यांना पाणी पाजावं लागतं.
हां
आणि जर दुसरे ऋतू असतील हिवाळ्यात पावसाळ्यात पाणीच पाजायचं नाही लवकर.
हां
त्याची मस्त भरपूर इच्छा होती पाणी प्यायची, पण पाणी पिऊ द्यायचं नाही त्याला.
हां हां हां. आणि त्याला मग दूध किती दिवस द्यायचं आपण देताना?
एक दीड महिना तरी एका सडाला पूर्ण पाजायचं.
पूर्ण एका सडा दीड महिने.
त्याची शरीरा शरीराची वाढ पूर्ण झाली पाहिजे सगळ्या अवयवाची संग, नाहीतर काही काही जनावराला फक्त वासराला पोटच जास्त येते आणि मग नंतर जनताची बाटली पाजा, हे करा, असं काही करावं लागेल.
हां हां. जंतनाशन वगैरे त्याबद्दल काय?
नाही, आता त्या राधेला एकदा पाजलेलं, तिला अगोदर बाहेर बांधत होतो ना आईला पिती म्हणून, फक्त एकच बाटली तिला जनताची पाजलेली, त्याच्यावरती चांगली झाली.
हां हां हां. डिवर्मिंग म्हणजे किती दिवसाला करावं लागतं काय त्याचं डिवर्मिंग, जं जंतनाशन वगैरे किती दिवसाला लागतं साधारणतः मोठ्या छोट्या सगळ्या जनावरांना?
आता जर रोग कुठला आलाय आपण माहितीतला शक्यतो डॉक्टर ठेवायचा, कारण आपण एवढं फिरत नाही.
हां हां. तुमच्या म्हणण्यात ना आलं की तुमच्या शेडवर डॉक्टर फक्त गाय भरलाच येतात, उपचारासाठी येतच नाहीत.
हा, आता ही जी महिना आहे हिला फक्त माझा दोनशे रुपये खर्च आलाय.
हां हां
फक्त दोनशे रुपये भरणीचा.
हां हां
आणि गेल्या वर्षी सात दहा जानेवारीला आणलेली आणि तीन जानेवारीला येली, म्हणजे एका वर्षात दोन एक एक पूर्ण झाले तिचं.
हां हां दर वर्षाला काही वे वेलीच पाहिजे तर ती आर्थिक गणित सुधारतंय शेतकऱ्याचं.
हा, सुधारतंय. आणि जर तुम्ही जास्त गाई करणार असाल तर एकदम घ्यायचे नाही, थोडा एक दोन महिन्याचे एक दोन महिन्याच्या गॅपनं.
हां हां
आता माझी देणारी दूध देणारी ही महिनाच आहे, पण सुग्रास खाणाऱ्या तिच्या जीवावर बाकीच्या चार आहे त्या.
हां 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 हां
त्याच्यामुळं मला जरी पगार नाही आली दूधवाल्याकडनं तरी सुग्रासमध्ये त्याचं कटिंग स्वतःच्या खिशातलं द्यायची वेळ आली नाही पाहिजे.
हम्म. म्हणजे कायम कंटिन्यू ते शेडवरती कमीत कमी त्यांचा खर्च भागण्यासाठी गाय चालू पाहिजे दुधाला.
हा, चालू. कमीत कमी आता माझ्याकडे पाच जनावर आहे, ती वीस बावीस लिटर दूध कंपल्सरी जाय पाहिजे, उन्हाळा असो पावसाळा असो काही असो.
हां कधी असू द्या.
हा,
पावसाळ्यामध्ये नेमकं कसं नियोजन करावं लागतंय? आता पावसाळ्यामध्ये जनावर बांधून ठेवावं लागते की त्याबद्दल जरा माहिती द्या की जर पाऊसच चालू राहिला कंटिन्यू आठवडा आठवडा.
पावसाळ्यात आता सुरुवातीला जून जुलैमध्ये काही जास्त पाऊस नसतोय.
हां
ही काढल्यानंतर खालचं ही काढलं.
हां
आता माणसाला पण कसं आहे, कोणाला काय आवडतं कोणाला काय, जसं जिला सावली आवडती सावलीत येऊन बसती, कोणाला उन्हात बस वाटतंय ती उन्हात बसतंय फिरतंय.
हां हां
तसं पावसाळ्यात पण कोणाला, आता ही गाय आहे हिला पावसाळ्यात पाऊस मोठा पडत असला तरी बाहेरच थांबणार, ही अंगावर टिपका पडू देत नाही, धुताना सुद्धा अपघात करते.
हां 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 हां
पाऊस आला म्हणलं की सगळ्यात अगोदर आत येणार ही असते.
हां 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 म्हणजे पावसाळ्यात असं काय म्हणजे पण धार वगैरे काढताना मस्टॅटिसचा बाहेर चिखलामध्ये वगैरे मस्टॅटिसचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
हा, ते त्याची काळजी घ्यावी लागते ना आपल्याला.
हां
मग धार काढल्यानंतर शक्यतो एक तासभर तरी पन्नास मिनिटं तरी गाय बसू द्यायची नाही.
हां
म्हणजे जे सड आहेत त्याचे तोंड ओपन असतात ना आपण दूध काढल्यानंतर, मग ते लूज झालेलं असते एक तास दीड तास.
हां हां
मग शक्यतो धार काढल्यानंतर वैरण टाकायची, जेणेकरून बसणार नाही
जनावर बसत नाही. आणि खुराक देताना धाराच्या आधी देता का धाराच्या नंतर?
धारेच्या अगोदर.
धाराच्या आधी. एका सा आता साधारणतः आपली एक गाय आहे, एक बारा तेरा लिटर दूध देते ती एका टायमाला, तर तिला खुराक किती द्यावा लागतं?
आता बारा तेरा लिटरवाल्याला एक शेर पेंट द्यायची, अर्धा शेर पीठ आणि एक शेर सुग्रास.
शेअर म्हणजे साधारणतः शहरामध्ये किती किलो भरतं वजन?
शेरामध्ये किलोचं प्रमाण एक एक किलो सव्वा किलोपर्यंत बसते. आता सुग्रास जर घेतला आपण, आता मी इंद्रनीलचा वापरला आणि सोनाईचा एक्स्ट्रा मिल्क, जर एक्स्ट्रा मिल्क सुग्रास घेतला तर एका पोत्यात पाच शेर सुग्रास एक्स्ट्रा मिल्कचा जास्त येतोय.
हां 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 हां
कारण मला ह्याच्यात गणित कळतं की एक ठिक पाच दिवस जाते एक एक शेर जर टाकला, आणि ती इंद्रनीलचं पाच दिवस जाते आणि एक्स्ट्रा मिल्कचं सहाव्या दिवशी एक टाइम होते.
हां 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 एक टाइम होते.
हा, म्हणजे वजनानुसार जरी एकोणसाठ किलो असलं तरी त्याच्यातली क्वांटिटी आहे ती जास्त येते.
हां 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 आणि म्हणजे असं बऱ्याच मित्रांचं म्हणणं येतं की गाय वेल्यानंतर लगेच खुराकाचं प्रमाण वाढवू नये किंवा काय, त्याबद्दल जरा माहिती देता का?
हा, म्हणजे ती सेटल झाली पाहिजे.
हां
आपण माणूस जरी असला,
आता समजा आज गाय वेली तर तिला कसं कसं त्याचं डाएट कसं कसं करावं लागतंय?
आता गाय येली समजा आज, तर झार पडल्यानंतर उद्याच्याला गोळ्या भरायच्या तिच्यामध्ये, म्हणजे घाण पिशवीतली सगळी घाण पडण्यासाठी.
हां हां युट युटेराईन बोलच भरायच्या. हां
हा, आणि मग नंतर शक्यतो येल्यानंतर जनावर सुग्रास पेंट काही खात नाही.
हां.
मग त्यासाठी काय करायचं, तर ही काळी गाय आहे, सुरुवातीला खात होती, गेल्यावर काहीच खात नाही.
हां.
एकवीस दिवस बाईने काही खाल्लं नाही त्या.
हां हां हां.
मग असंच मी आणि शक्यतो सगळ्याच ऐकायचं जे आपल्याला करायचं करायचं.
हां. हां हां.
छावणी होती वर, ती म्हणलं का सुग्रास खात नाही रे काय, ती म्हणला तिच्या तोंडापाशी कॅरी बॅगमध्ये गोडे तेल बांधायचं.
हां. हां. हां.
तिच्या तोंडाला कॅरी बॅगमध्ये गोडे तेल बांधलेलं, दुसऱ्या दिवशी सुग्रास खायला लागली ती.
हां हां हां. गोड त्याला ना.
म्हणजे जर गोडे तेलाचा वास आला तर मग मग वरनं टाकलं तरी चालतंय, जर खायना गेली तर.
हां. हां.
शक्यतो हीच प्रॉब्लेम असते शेतकऱ्याचा की गाय येल्यानंतर सुग्रास पटपट खात नाही.
मग वेल्यानंतर पिठाचं प्रमाण जास्त करून येणार लगे लगे.
हा, जर वेल्या वेल्या पिठाचं प्रमाण बंदच करायचं, थोड्या दिवस दूध एकवीस दिवसापर्यंत बंद करायचं.
हां.
कास उतरली पाहिजे, कास ही सूज जास्तीत जास्त तीन ते चार दिवसात पूर्णच उतरली पाहिजे.
हां.
मग तुम्ही त्याला मलम लावा, नाहीतर बर्फ लावा, गार पाणी लावा.
हां. हां.
सगळ्यात मलम मेडिकलमधलं वापरण्यापेक्षा हादग्याचा पाला जर वापरला, हा हा वनस्पतीचा पाला, तर अतिशय उत्तम होते, लवकर उतरते कास.
हां. हात घ्यायचा वनस्पतीचा पाला हात घ्या. हां. हां हां. आणि आपण जे पण काय म्हणजे शेडवरती आपण निर्जंतुकीकरण वगैरे म्हणजे करतात त्याचं म्हणजे काय, आता आपल्या जनावरांना गोचड नाही, आपल्या बोलण्यात नाही ऐकायला मिळालं, आपल्या शेडवरती आतापर्यंत गोचड झालाच नाही, म्हणजे त्याबद्दल काय माहिती देता?
नाही नाही, आता गोचिड क्वचित जर दुसऱ्या जनावराशी संपर्क आला आणि जर एक ठिकाणी बांधून असेल तर गोचिड होण्याचं प्रमाण वाढतंय.
हां. हां.
बाहेर पाठीमागं म्हैस पांढरी कारवडे तर त्यांना होण्याची शक्यता असते.
हां. हां. हां.
एका जागेला रोज उठणं बसणं घाण, तर इथं मुक्त असल्यामुळं फिरत राहते त्या. आणि बाय चान्स कुठं आलाच झाली तरी कोंबड्या आहेत, जर गाय बसलेली असली तरी तिच्या मानाच्या ती काढून खाते त्या गाय, तिला पण भारी वाटते, काढू देते ती पण.
हां. हां हां. म्हणजे मुक्त गोट्यामध्ये बऱ्याच मित्रांनी असं म्हणजे मुक्त गोट्यामध्ये कुक्कुटपालन सोडल्यात कोंबड्या.
आणि कुक्कुट पालन पालन म्हणजे कसं आहे, ती बोनस पॉईंट आहे.
हां.
तिला एक रुपया खर्च करा, आणून फक्त सोडायच्या, त्यांना अजिबात काही खायला टाकत नाही, त्यांची त्यांनी उकरून कष्ट करून खायचं.
हां. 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 हां.
ह्यात कुठं तुम्हाला पवटी आख्या ह्याच्यात दिसणार नाही, साडेतीन गुंठ्यात सगळे अशी पावडर झालेली आहे.
हां. हां. पूर्णपणे पावडर म्हणजे पायानं उकरून उकरून ते खत पण चांगलं तयार होते.
हा हा आणि ह्याच्यात प्लस पॉईंट काय आहे, जी मुतारी आहे, आता ह्याच्यात जर पाणी ओतलं तर ह्याच्यात शोषून घेते.
हम्म. हां हां.
उद्या ज्याला हे रानात टाकलं आणि रानाला पाणी दिलं तर पहिला इफेक्ट ह्याचा होते. आणि जर असं तुम्ही सासवून शेण केलं तर त्याच्यात मुतारीचं प्रमाण नसते, ती ओलं राहते आणि ती डिकम्पोज व्हायला उशीर लागते शेतामध्ये.
खताचा. हां. हां.
हे टाकलं की लगेच इफेक्ट होते त्याचा.
हां. हां. आपल्या साधारणतः आता मागच्या वर्षी किती खत निघला ह्याच्यात?
ह्याच्यातनं सहा महिन्यातच दोन टेलर काढलेलं, दोन टेलर काढलेलं.
दोन टेलर आपल्याच पूर्ण शेतीला स्वतःच्या ख.
हा, स्वतःला विकायचं नाही, घरच्या उसाला वैरणीला टाकतो.
नवीन कुणी शेड चालू करणार आहे त्यांना काय देताल सल्ला तुम्ही मालक? म्हणजे गाय घेताना किती घ्याव्या काय त्याबद्दल माहिती द्यावी.
गाय घेताना तिला काही जास्त देखण्या घेण्याचा जास्त हौस असते माणसाला, पण तिच्या सगळ्या सगळ्या वस्तू साईडनं बघायचं, तिला दिसायला तर चांगली दिसली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तिची जी शिरा आहेत दुधाच्या ही ती दुधाच्या शिरा बघायच्या, डोळ्यात पाणी बघायचं, म्हणजे पाणीदार असलं पाहिजे ते डोळं.
हम्म. हम्म. हां
आणि असं थाप मारल्यानंतर ती हादरली पाहिजे काय, म्हणजे तिचा कुठला अवयव काय ही आहे का नाही समजतंय आपल्याला. हो, काय नाही करत बाय. अशी तंदुरुस्त पाहिजे. जर आपण थाप मारली बाजारात गेलो तर ती थाप का मारते ती, तर तिला चालताना काय प्रॉब्लेम आहे का, कुठं पायाला काय झालंय का, ही समजते त्याच्यात.
हां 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 हम्म.
आणि ही जी बुंडी केलेली आहेत ती कसं आता फॅशन झाल्यासारखं झालंय.
हां हां हां
फक्त बाजारात बुंडी केली की पाच हजार रुपये जास्त येतात, आपण काय गेलं तर, आणि घ्याय गेलं तर दहा हजार रुपये जास्त द्यावं लागते.
हां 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 म्हणजे भुंड्या आता शक्यतो प- आपण बघतो सर्व गाई भुंड्याच केलेल्या असते त्या
ही देखणेपणासाठी आहे. आणि जर मारणारा गुण असला, आता ही मारती जरा जरा, गुण माणसाचा कुठं जात नाही हो, शिंग मोडली म्हणून काय झालंय.
देखणेपणासाठी. हां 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 ही जा आता हिचा किती दिवस राहील टाइम?
आता हिला नववा महिना चालू आहे.
हिने मागच्या येतात किती दूध दिलंय?
हा. बारा बारा लिटर दूध दिलेलं आहे.
एका टायमाला बारा बारा लिटर दूध.
हा, एका टाइम.
मला का आपल्याला आता दुधाचा दर काय भेटतंय?
आता बत्तीस रुपये इथनं घेऊन जाणे, आपण काढून ठेवणे, बत्तीस रुपये प्रति लिटर.
आपण काढून घेऊन झाले बत्तीस रुपये लिटर. अं, मालक, आपण जी पण काय माहिती दिली ती आपल्या दर्शकांना आवडली असेलच. अं, मित्रांनो, आपल्याला शेड कसा वाटला कमेंटमध्ये सांगणे आणि शेड बघून आपल्याला ज्या पण काय प्रतिक्रिया देणे ते कमेंटमध्ये देणे. आणि नवीन कोणी पण शेड तयार करणार असतील तर अ, तो शेड तयार करताना काय काय आपण त्याला आपल्याला येणाऱ्या समस्या वगैरे त्या पूर्णपणे जाणून घेऊनच नवीन शेड तयार करा. नवीन शेड तयार करताना एकदम जास्त गाई भरू नका, एक दोन गाईपासून सुरुवात करा. आपलं भांडवल जास्त असेल तर साधारणतः पाच गाईपासून सुरुवात करा. पहिल्या पाच गाई विल्यानंतर त्या जर त्या दुसऱ्या वेळेस गाब गेल्यानंतर नवीन गाय भरा. शेडमध्ये भरताना लगेच अ, अ, कुठल्याही गोष्टीला आतताईपणा करून उपयोगाचा नाही, त्यामुळे तुम्ही लॉसमध्ये जाऊ शकता. आणि मालकांनी जी पण काय आपल्याला माहिती दिली त्याबद्दल मालकांचे पूर्णपणे आपण आभारी आहोत. आपला चॅनल त्यांच्या त्यांचं पूर्णपणे धन्यवाद मालक.